केंद्र सरकारनं नागरिकांसाठी जाहीर केलेल्या कल्याणकारी योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी तसंच नव्या योजनांची माहिती देण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा सुरू आहे. Kolhapur शहरात आठ ठिकाणी सोळा संकल्प यात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याला नागरिकांमधून चांगला प्रतिसाद मिळाला.
केंद्रात सत्तारूढ असलेल्या मोदी सरकारच्या वतीनं नऊ वर्षात नागरिकांसाठी विविध कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी सुरू आहे. त्याचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा आयोजित करण्यात आली आहे. त्यातून लाभार्थ्यांबरोबर संवादही साधला जातोय. Kolhapur आतील सोन्या मारुती चौक, गंगावेश यासह शहरात विविध ठिकाणी यात्रांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोन्या मारुती चौकातील यात्रेला भाजप विरोधी काही नागरिकांनी आक्षेप घेतला. फलकावर मोदी सरकारऐवजी केंद्र सरकार असा उल्लेख का नाही हा त्यांचा मुख्य आक्षेप होता. मात्र भाजप कार्यकर्त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतल्यानं हा वाद अधिक वाढला नाही. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लाभार्थ्यांनी केंद्र सरकारच्या योजनांबद्दल समाधान व्यक्त केलं. यावेळी अमेय भालकर, मारुती भागोजी, सतीश पाटील, विराट चिखलीकर, अनिकेत अतिग्रे, ओंकार गोसावी, राजू माने, मयूर कदम यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.